स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ: स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगरजवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्यानं सर्वांनी किमान 15 मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती.
संविधान दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. देशाच्या लोकशाही व्यवस्थेला दृढ करण्यासाठी डॉक्टर आंबेडकर यांनी दिलेल्या अमूल्य योगदानाचे स्मरण करत पक्षाच्या नेतृत्वाने सांगितले की डॉक्टर आंबेडकर यांनी रचलेल्या संविधानाने सामाजिक समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूलभूत मूल्यांना बळ दिले. समाजाच्या सर्व घटकांना समान हक्क देणारे संविधान हा भारताच्या विकासाचा भक्कम पाया आहे, असेही मत व्यक्त करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिक तत्वावर चालणारा पक्ष आहे, असे सतत सांगत असतात. त्यामुळे दादांच्या विचाराप्रमाणे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, नेते, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते चालतो. लोकशाही बळकट करण्यासाठी संविधानातील मूल्यांचे रक्षण करणे हीच डॉक्टर आंबेडकरांना खरी आदरांजली असल्याचे आनंद चंदनशिवे म्हणाले. संविधान दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृती उपक्रम आणि संविधानाच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं शहराध्यक्ष संगीता जोगधनकर यांच्या संचलनाखाली वाचन केले. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, प्रदेश सरचिटणीस शशिकांत बापू कांबळे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, फारुख मटके, भरत साबळे, ज्येष्ठ नेते मारुती जाधव, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, वहिदाबी शेख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युन्नस शेख, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष अमीर शेख, सेवादल विभाग अध्यक्ष प्रकाश जाधव, श्यामराव गांगर्डे, नाट्य व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष आशुतोष नाटकर, VJNT sale विभाग अध्यक्ष रुपेश कुमार भोसले, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेहराज आबादी राजे, दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, उत्तर विधानसभा कार्याध्यक्ष प्रकाश झाडबुके, अहमद शेख, ॲडव्होकेट जयप्रकाश भंडारे, प्रज्ञा सागर गायकवाड, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, सद्दाम रंगरेज, अर्चना दुलंगे, निशांत तारानाईक, ॲडव्होकेट शाईन शेख, उमेदवी झाडबुके, बंटी यमपुरे, रोहित माने, रेणुका सुतार, मीरा घटकांबळे, सीमा जेऊरकर, नागनाथ वाघमारे, सचिन अलकुंटे, सतीश शिंगेकुमठे, श्रीमंत जाधव, VD Gaikwad, Deepak Pangale यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे संविधान उद्देशिका.
उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
एकता व एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय संविधान, जय संविधान, जय संविधान,
जय संविधान, जय संविधान, जय संविधान,
जय संविधान, जय भारत.
जय संविधान, जय भीम.
सोलापूर शहरामध्ये संविधान दिनानिमित्ताने सोलापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जे बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमचे सन्माननीय अध्यक्ष संतोषभाई पवार आणि कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, आमच्या अध्यक्षा महिला अध्यक्ष सन्माननीय जोगदंडकरताई आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संविधान दिनानिमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण या ठिकाणी केल्यानंतर संविधानाचं वाचन या ठिकाणी करण्यात आलं. संविधान म्हणजे आज 75 वर्ष पूर्ण होतात. जगभरामध्ये जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं, आपला भारत देश गेल्या 75 वर्षापासून ही संविधानाच्या या ठिकाणी नियमाप्रमाणे चालत आहे. संविधान म्हणजे या देशामधल्या जे इतर जाती धर्मामध्ये जे विखरलेले लोक आहेत, ह्या लोकांना हे जे नागरिक आहेत भारत देशामधल्या, या भारतीय लोकांमध्ये भारतीय समाज निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या जनतेला एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानच या ठिकाणी तारू शकतात अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि अनेक म्हणजे त्यांना ज्या वेळेला पत्रकारांनी विचारले की संविधानाचं या ठिकाणी तुमचं म्हणणं काय, तर माननीय अजितदादांनी या ठिकाणी सांगितलं, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तुम्हारा संविधान रहेगा, असं अजितदादांनी ठणकावूनपणे जे संविधानिक विरोधी आहेत लोक त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये भारतीय संविधान अबाधित राहिलं पाहिजे आणि मजबूत राहिलं पाहिजे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी आम्ही संविधानवादी या ठिकाणी असल्यामुळं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार या ठिकाणी आत्मसात करून या सोलापूर शहरामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानाने दिलेले अधिकार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही भविष्यामध्ये करणार आहे.
Like, subscribe, click on the bell.